भाऊ बहिणींना वाढदिवसाला हे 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 पुरीने गजरा नाही लावला, दादाच्या आईने लावला.
स्टॉपवर गजरा लावतात का?
मग काय झालं त्याला? दादाच्या आईला लावला नाही, शिवन्याने लावलाय दादाच्या आईला. चला बड्डे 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 रील बनवल्या जरा दोन तीन. होय दादाच्या आई कवाच्या काळी दिसतोय का आधारात आम्ही?
आता अंधारात काय दिसायचं.
केक केक स्टँड आणाय पाहिजे होतं लका मी लावून ठेवलं असतं.
असं आहे ना,
कुठला आईस आहे ना?
नाही पाव आहे पाव.
मग असं ना, चांगला आहे भारी.
भारी मोठा
आणि मग गुलाबाची फुलं आणि ते नाद नाही
बबन गावात गेला.
चिमण्या पण आहेत. वा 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 चिमण्या बी इथं.
मग अयो खरंच की दोन आहे त्याला लाका,
मॅच चूस केलाय, मॅच चूस केलाय ह्यो. आहे का नाही पप्पा? चूस हा चूस म्हणजे सिलेक्ट सिलेक्ट
चीज म्हणजे
सिलेक्ट
निवडलाय त्यांनी.
चला ए चला.
टोपी ती. त्या टोपी असेल ना त्या आतमध्ये.
तुम्ही का कापू लागा.
कुठं आहे टोपी?
हो मागं.
पीठीत बघ केलं काय.
थांब, पिलताय.
लय उचकावं लागणार.
लय उचकावं लागेल ते.
आधीच काढून ठेवायची.
अजून बोलवा की दोन तीन बाया, पाच पाच असल्यावर.
एक दोन तीन चार पाच सहा.
हा नाही पण सवासणी असल्यावर, सवासणी असल्यावर
त्या पोरीला
दोन तीन चार
दोन दोन अजून आपण
जा ना.
चौघी झाली.
हाय पिले.
ते कवा रे पुरे इथं सवासणी असल्या पण.
गावली का हो?
हा ते करडू माडीन उड्या त्या ह्याच्यावर केकवर.
रुमाला रुमाला
काढून ठेवायला काय झालं?
ते कर शर्ट नीट कर. रुमाला नसते ना, रुमाला कुठे
माय काही नाही आहे.
कुठे मग घे.
रुमाल कशाला, टोपी पाहिजे आपली.
आता टोपी नाही.
मग माझी होती टोपी घरी, पण मी नाही आणली कशाला मग?
काय नाव आहे? Happy
Happy birthday to you.
Cake आहे का?
आपण माझा रुमाल माहिती.
ओमचं नाव नाही काय? नाही टाकलं ते टाकावं लागतं ते.
सांगावं लागतं.
कसं व्हायचं?
डोक्यावर ठेवायचं.
बांध कानाला.
टोपी नाही व्हय.
टोपी आपल्या.
मग एक काम कर, तसं नाही, इकडं इकडे ये इकडे.
टोपी असेल ना बघतोय तो.
आणि ती काय ती तशीच.
आणि तसं
झालं.
हिरवं शर्ट तसलंच.
टाकायचंच नाही.
नका आता बघू, नका बघू.
बांधलंय बांधलंय आता रुमाल, चला.
जाऊन दे, रुमाल बांधलाय तरी.
नका बघू.
लय गार लागतंय बाय बाहेर.
बघा दुसरं.
बाय असू दे की, कवाच्या काळी नसली तर तुझ्या काय पोटात दुखाय लागलं. ही ही मोठी पोरगी बाया कुरुळत केसन आकडत पाडलं, गाजरच लावलं.
काय म्हणते?
गजरं लय दिसलं, किती लावलंय असं?
अगं चार तर लावल्या तर या.
चार काय थोडे दिसले काय?
एक तर कवाच्या काळी नटली तर काय बाया पोरीच्या, नाही तर वास सुटतोय नाही वासल्यावानी. दिवसभर तुमचंच बघता बघता नाकात न आलं ना माझ्या.
कोण म्हणते लय नटली?
ही काय ही पोरगी?
काय फक्त मी म्हणलं की गजर किती लावल्यात.
मगाशी मगाशी काय म्हणले दादाची, बघितलं किती आकडं पाडल्यात, मला तर लय हसा येत आकडं पाडल्यावर.
हा म्हणत होती की
नाही ग, ती अं, आकडं पाडलं म्हणजे एखाद्याची केस निघत नसली तरी बळच अशी काढायची आणि अशी मागून इतकंच मोठं ती लोंब.
लोंबळावायचं.
ए, वावळा चला.
आमचं.
देऊ काय का इकडं घे काय.
मामा येतात गावात.
तर बर्थडे झाल्यावर येतात केक.
इकडून येईन शेवड्या.
पिठाच्या वड्या नाही का केल्या?
हा?
चिली पिली.
काय माहिती काय बाई आता हाय ती रूल रिवाज, आता मला बी नाही माहिती, कारण की मी तुमचं बर्थडे कवा केलं नाही तर काय उगा आता. होय दादाच्या ती बी कवा मा एकी अर्धीचा.
नाही लावायच्या जाऊ दे, राहू दे.
लावली की.
कशाला मेणबत्ती, मेणबत्ती ती नाही ती लावत. आपल्यातच गावाकडे काय बी पद्धती निघते ते.
टोपी नाही गाड्या, टोपी कुठे गेली काय गाड्या? टोपी मी त्या बर्थडेसाठी ठेवली होती एक कडक.
मामा नाही.
वाकून कराय पाहिजे हे. लय वा बुटक झालं, याच्यावर बसवाय पाहिजे होता आपण. मग काय तर बसून करावं लागेल आता.
बसूनच आवळायचं त्याला.
मला ओव्हर नाही.
बावळ बावळ दे की तुला बी, काय होते तर.
मला पण नाही.
शिकारच्या हाताने वावळायचे ते स्टार्ट.
नाही ते बरं. तांदूळ नाही लागत.
लावलं की तांदूळ. हम्म, धर दादाचे ये.
स्वेटर काढ.
असू दे.
असू दे, काय नाही.
ते बाई गार लागत
त्याला पोळीशील.
नाही काय दिसत नाही का काय?
आली समोर की कोण.
घाण सवय लागली
म्हणू दे की ग बसा, त्यांचं चालती चेष्टा मस्करी.
चेष्टा तुला ते पण हिच ही चालय नाही.
मग काय त्याला होतंय मग काय म- असती एखाद्या.
हळद हळद कशाला कुकू लावायचा.
पडतो ताटाच्या पाया, ताटाच्या पाया पड.
हा हाय का?
शंभरची नोट टाक.
पोरं पण पोरं येत बाबा.
अहो त्यांचे मावळण आहे, त्यांचा अधिकार आहे. तुम्ही ग बसा उग, डोकं नका खाऊ.
काय येड्यात काढतात काय?
आला होय, मी म्हणलं कुठं राहिला, गावात गेला.
झालाय बड्डे.
चाललंय की.
बघितलं का आता तुमचं काय डोळं चार चष्मा लावून आला काय? बघते तर पुढं केक कापलेला नाही अजून काय नाही, मग ते झाला वय बर्थडे. कसं काय करायचं बाबा?
एक बी बसा ना बाई तांदूळ तर
अगं चल उठ.
त्याला का नाही लावलं?
धर ना, तांदूळच बसला त्यांच्या कपाळाला.
अहो ती पाताळ केलं नाही ना तुम्ही, त्याच्यामुळं मी म्हणलं नाही का तुम्हाला पाणी टाका तर टाकलं.
हा ना.
म्हणजे वांबड्याच्या वाट्याला यायचं नाही असं थोडंच येणार मी.
हा तुम्ही शेवट आम्हाला माहित आहे की कशाला येतात ते केकावर एंट्री टाकायला. हा
हा.
धर आत्या,
आहे पिलू ताई, घे ना
ए आई.
धर
तू.
काय नाही होत, जा.
धर तू धर. का
स्टॉल तरी आणला असता, स्टॉल आणायचा.
काय होतंय का हो? धरलीस का आता?
बघ काय असं तू करू.
हा तिकडं बघ,
आ- आ- की कुकू बिकू लाव की
इकडे बघ ना.
तिकडं बघ ना.
आधी, मग वावळायचं. लाव या पोरांना बी, पोरांना लाव.
साखर चार
ए शिवड्या राहिलंय की तिकडं.
शिवण्याला लाव थोडं.
शिवड्या राहिला, शिवणीला लाव.
शिवड्याला शिवड्याला आवडायचं, गोम्या आवडीचा आहे.
सरकी आव शिवड्या तिकडं. शिवड्या ऐ
राहू दे, बरं आहे की.
पुढे गे जरा.
बरं, राहू दे बघ.
बस मस्त ज- चिकटून आहे.
अयो.
शिवड्या
नुसती हळद लावती बाया पोरगी, बघितलं का?
नाही धरे
ते शिवणीला बघा हळदीचं टिकलं दिलं तर ते खाय का?
धर शिवड्या.
हिला बी साखर चार, त्याला बी साखर चार, म्हणजे केक ज्यादा खायची नाही तर.
हा
खुर्ची नाही आणली होय?
नाही ना, कोणी कोण जाईल तिकडे
कडची नाही आणली जाऊन देत.
मग आणायची ना.
मातीत जाऊन बोलावा.
ओम्या
गार लागत एक तर.
हा लय बनावट करतात
पुढच्या बर्थडेला गिफ्ट दे ना.
मग
आणायची
दिल नाही तरी चालेल.
धरे धरे.
मग तिथंच पोरच्याला नसतं केलं वय आपण.
टेबल खुर्ची नाही तर काय मला
हा मी म्हणत होते तिथंच करू.
हा किती भारी झालं असतं तिथले तिथं खुर्ची फिरची आणि उजेड बी लय होता ना.
तेवढं
करायचं तिकडे नाही तरी खुर्ची टेबल अगं भारी झाला असतं उलट.
हा
हा
बांधलं असतं मस्त ते.
ते आबाचा आबाचा करू तिथं.
हा.
आबाचा दोन महिन्यांनी.
हो इकडे.
आलाच पुढच्या महिन्यात झाला, हे तर गेला.
हळद लय लागली वाटतं.
मला खालीच बसू दे बाय, थरथर हात पाय करते तर काय.
कुंकू लाव. गप्प. दिसत नाही.
ओ
बर्थडे बॉयचं नुसतं.
पोरांना लाव की ह्या सब दुसऱ्या
ही- ही
शिवणीला.
म्हणजे आता पहिल्या जुटतेच चाललंय ना, का तुमचंच काय मध्ये?
सांगून ठेवा आधीच, ध्यानात राहायचं नाही.
गपरे.
आजी आहे होय मग.
पण आपी राहिली ना.
अरे.
किती बाया झाल्या गड्या? एक, दोन.
मसले झाले आपल्या घरी.
फोटो तरी काढायचं की टेटसला फिटसला ठेवाय. तुम्ही तर मोबाईल कुठे ठेवला?
ठेवलाय की.
हा.
फोटो ही आपलं ह्याचं.
मला थरथर हात पाय करते तर.
स्टेटस ठेवलाय की नाही?
वाचली का मला?
हातात दे त्याच्या शिवड्याच्या हातात दे.
काय? टेटस त्याचा ठेवला असेल तुम्ही.
हातात दे नाही तर.
थांब, दर हातात.
आपला आताच ववाळ्याला टेटसला ठेवाय.
डायरेक्ट काढून ठेव पैसे.
काय दोडा. बाई, रे थांबाय, चापून चापून.
शंभरचे टाका. मामी शंभर.
दहा वीस टाक, वीस घातले तर.
वीस आहेत.
हा, मग झाले.
नाही, दहा खायचे.
वीस
वीस येत.
वीस आहेत. थांब.
इकडे बघा आता, इकडे बघा.
ओळ.
इकडे बघा वळताना.
एक आठवण राहती व.
इकडे बघा.
अरे असं इकडून वावायचं, असं असं करायचं,
जा आपे, आपे तुझं.
असं इकडून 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 असं तसं नाही.
इकडून नाही. ताट असं करायचं हो, असं असं.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे.
हा, द्या.
आठवण राहती एक आपली होय.
आपे.
इकडे बघा, खाली बस ना.
हे पण आपण हॅपी बर्थडे अजून कोणी म्हणलो नाही रे.
केक अजून केकच कापला नाही ना.
कशाला त्याच्या टाकते?
अयो, डोक्षावर तांदूळ बी मी पण नाही टाकला व. ध्यानच नाही मला.
काय बाय, मला बी
इकडे त्याला थोडं पुढं सर
घालू का अंगात आता?
काय घाल की मग आता काय करायचं? का फोटो काढायचे?
तुमचाच काढ, माझा कशाला मस्त काढू काढून
मग आता मग तिचा अंगात घालू का म्हणलं, अंगात नाही घातलं.
पोट भरून भरून खा.
माझा काढायला.
हा, ओवळ आपे.
इकडे बघा आपे वळताना. अर्धीच निघशी का ग, फोटोच निघा ना.
गॅलरी गच झाली का काय?
काय निघलं ह्या गेटा पुढे मोबाईल ए धर गं दादाच्या तू.
लगेच आताच घेतला तर डबड झालं होय.
वरच गाळ पडू देत नाही.
तुम्ही आता लाडच करून ठेवताय मोबाईलचा आणि ह्याचा आणि कशाचा बी.
फोटो काढ.
ए फुग फिग फोडू नका, राहून द्या खेळायला, एकच फोडा.
हे फोडा.
ए ग बसा तुम्ही, एक बारीकच होता बाया दादाची वडील. गप्पा नका फोडू, कशाला नाचधूस करता.
काय नाही.
राहून दे, ते करडाचे एखादं शिंगाला बांधलं तरी ते खेळल त्याला. एकच फोडा फक्त फुगा.
काढ बाबा आता रुमाल.
हे फोडू का मी?
अरे बर्थडे बॉयनी नसतं उठायचं.
तुला उठायचं असतोय, बाकी आहेत की शिवणी आपी.
ए शिवण्या फोड ग एक आपला कडचा त्यो.
थांबा आता हे का का- हे का कट करा.
नाही फोडू द्या. Happy birthday to you, happy birthday Om, happy birthday to you, happy birthday to you. टाळ्या वाजवा की. Happy birthday to you, happy birthday Om, happy birthday to you.
Happy birthday to you.
खा.
चला एक एक जण चारा चारा एक एक.
तसलं
चारतानी हा.
हे आप इकडे दे.
तोंडाला फिंडाला नका चिकाट लावू त्याच्या. हा गारट्या गुरट्याच.
काय तसलं घाणवानी तोंडाला नका लावू.
मी चारतो मा.
चारा पण तोंडाला नका लावू. आया, आत्या मामा दोघं चारा बरं तुम्ही फुटून निघून आहे ना चारा ना केक त्याला.
ए बाय.
ए, बसू दे त्यांना काय आलं का मग थोडं थोडा चारा.
का- फोटोच.
थोडं थोडं चारायचं.
फोटो नको.
ए, अरे ह्यांना. बसले तिथं केक खायला.
ए मी नाही खाते पोरं.
मला बी चारा.
थोडं थोडं चारा दो- सगळ्याला चारा.
हा कर.
थोडं एवढा थोडा थोडा चारा.
अरे एवढा
ए लय नका चारू, उचमळल त्याला.
उचमळून थोडा चारा.
ती गोळ गुळच्यात खाल्ल्यावर होत तसं.
शिवणीला शिवड्याला चारा चार का तू एक एक जणीला.
उग तुकडा तुकडा चारा, ती काय मोठं तोंड आहे बाई त्याचं.
हम्म, त्याला शिवणीला.
फुट फुट फुट.
काढा काढा.
मामा चारा.
अग बाई काय वाजलं ग?
करड उड्या हाणते.
हाताला पेंट.
हे पेंट नको पुसू.
अरे शिवणीलाच दे की.
शिवणीला तू तू चार का शिवणी?
इकडे बघ की आपल्या चारतानी.
शिवणीला बी लय नको चारू ग.
शिवणीला मी चारतो.
तोंडात बसायसारखं तर कापायचा भला मोठा काप.
जर शिवणी.
तुकडा तुकडाच घ्या काढून बारकाला.
हा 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 कर ना.
ठेव. ठीक आहे, बस.
अयो अयो तिचं तोंड तरी आहे का तेवढं यो.
ते ताट ताट तिकडे ठेवा.
हे ताट उच.
आपे चाटू उचल बाई.
हाय की.
ते खाली झाकून ठेवा.
हे काय आम्ही हाय की, चला की काय करा की हा?
त्या तिकडे
चारतानी काढ ना एक फुट.
काढा की फोटो.
द्या इकडे.
आपल्याकडे डायरेक्ट शूटिंग आहे.
थांब, मी ठेवते.
ए, तिघं इकडे यार.
तिघं पण.
अहो राहून द्या की तिथंच. कुठं ठेवू कुठं ठेवू काय रे?
राहू बा मध्ये.
अहो काय नाही ठेवायचं, तिथं ठेवा.
कुठं?
अहो तिथं हाय तिथंच ठेवा आणि त्यातच कापून घ्या.
तोंडात घालावा.
अहो, का मोठे परात त्याच्यावर नाही तर कापा त्याच्यावर.
हा ती क्रीम ह्याने.
मी कापून देते.
कापा.
कापा आता.
हा.
आपे जे काप आता.
हो, त्या डब्यात फरसाण चॉकलेट आहे. मला हात धुवून घे.
तेव्हा मी इथं बस.
चॉकलेट तोंडाला लावलं.
काय?
नाही का बघितले आपण?
ए, हात हे धुवून टाका.
आता आणलं तुम्ही.
वाट मी ना कापून देते.
आता आणलं तर भाऊ मी.
शिवड्या थोडं काय तुला हात तिकडे घेऊ.
अरे बादली जा ना बाहेर, पुन्हा सगळं मुंग्या होत्या ना दाजी जरा. बा- बाहेर जा ना.
मामा हात धुवायचं ना तुम्ही.
हात पुसा बाहेर जा.
पण आता केक त्यांना नाही. ती फार वाट्या होत्या ना तिथं. तुमचा बसा खा फरसाण.
फरसाणा टाकायच्या वाम्या ती.
त्या आता देतो ना दोन दोन.
दे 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 दोन दोन.
हे ह्याच्यात ती.
घ्या आता दे.
राहून दे, एक एक दे उद्या शाळेत पोरांना वाटशील. कोण खायचं चॉकलेट?
त्यांनी वाटलेलं आहे तो चॉकलेट.
हा, ते दे, तिले मला फरसाण दे.
वाटले ते.
पोरांना हे दे.
अजून पाहिजे का?
एकच दे. पोरांना पोरांना पोरांना.
उद्या शाळेत वाट.
अरे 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 मला नको एवढं.
शाळेतल्या पोरांना वाट.
नको, राहून दे, एकच दे मला. थांब दरी.
ओके, मला दोन बाद झाले. आणि धर,
बस झालं एवढंच. होय दादा.
शाळेतल्या पोरांना.
हे धर शिवल्या.
अगं ती ही
शिवलेली तिच्या आता खायची.
शिवले तुम्ही झालं का?
ही आहे. पट्टी पट्टी.
बोले तर तुला धर बुवा.
पट्टी. धरा मामा.
तिला अर्ध दे, तिला अर्ध दे, ती खात नाही.
दूध दिली ना तुला.
तर दोन तुला.
दादाच्या आईला.
चॉकलेट होय त्याच्याकडे आहे.
ए, राहू दे.
काय काय?
ए, चॉकलेट आण इकडं.
ए, चॉकलेट टाकते ह्याच्यातून.
दिलं का भाऊला?
अख्ख्याला दोन दोन द्या.
मला फक्त पाव पाव दे.
आहेत मला दिलेत, नको चॉकलेट टाकू.
तुम्ही खा चॉकलेट.
मला पाव.
चॉकलेट खाऊ, दूध बडाव.
मला पाव दे फक्त. मम्मीला
कुठून आणला केक?
ते केक सगळं वाटून टाकू.
ती अं, नवीन झालेलं किराणा दुकाना बसले सिटी मधून.
हा.
मेजरची बायको. पाव नाही घेतला.
पाव थांब ना देते. आधी घे ना ती खरं.
दोनशे तीस रुपयाचा झालाय. तिकडे वीस रुपये कमी आहे का नाही?
ते मला कापून
ए, धरायचं टाक.
केक सब बुट टाका घेऊ होऊ नका. संजय येणार का? संजय
हम्म, ती कामावर खायचं अजून.
येणार असेल ना.
वाट लवकर.
हम्म होतंय.
संजयला दिलं केक आणि देऊ.
ते उरलेला फ्रीज मध्ये जाणार आहे. काय खायचं?
बघू ते इकडे मला बोलशी फरसान दे बरं.
अंडे फिंडेच करते काय?
नाही नाही.
नाही नाही, अंडे जास्त आहे तेव्हा पाव असते ती.
म्हणते ते अंड्याशिवाय बनत नाही ती केक.
नाही नाही, आम्ही विचारलं होतं.
आम्ही विचारलो होतो.
मागच्या बारी.
फरसान.
अगं आता का अजून फरसाण कसली?
अयो, हे घ्या काढून.
ह्याच्यात.
चिमणी कुणाला पाहिजे होती?
चिमणी कोणी खाल्ली र?
काय नको मला. घे.
चिमणी आहे ना.
हा.
खावा पाव ती काय अंडे नाही ती.
हा,
त्याच्यात अंडा नाही.
ते चिकट आहे, नको.
ती आईस्क्रीम आहे.
केक टाका ते.
नको मला.
आ, ती क्रीम आहे, क्रीम.
ए, शुभम मला काय दिलं इकडं?
देते ना ते.
नको खातो.
अगं आई, ती क्रीम आहे, क्रीम.
हा, बस हे घे घे हे तिकडं.
क्रीम आहे ती.
चिमणी कोणाला खावटली?
चिमणी पुन्हा खायची.
बाया, चिमणीत लय किरीम असल.
दरब तुला दिली चिमणी मग क्रीम लय.
अयो, मला दिली वय चिमणी.
ए, फरसाण दिलं घे.
ए, चॉकलेट टाकलं का? बस का चॉकलेट एवढा?
आई, अजून केक आणायला.
ए, चॉकलेट कोण कोणते टाकायचं?
वाम्या, तुझ्या शाळेत पोरांना वाटते उरलेल्या.
हा, मग मग त्या त्या फुगवाडी.
ह्याच्यात टाक. हा, देते ना.
थांबा, केक केक काय?
जरा आतून दे तिला.
हम्म. केक मस्त आहे बरं का.
धरे भाऊ.
केक भारी आहे.
हवा पार्सलचा पुडा एक किलोचाच आणला होता मी. आता आणलाय व- गावातून जाऊन. तुमच्याच पुढं आम्ही आलतो गावातून.
हो की त्यांना.
आपण एक
केक घ्या अजून कोणाला लागत असेल.
ए, चल ना मम्मी.
तुला राहिलं धर फरसाण आहे का तुम्हाला? मुरमुरे नसल्यामुळं.
ए, धर ही फरसाण मला नको.
अख्ख्याला दोन दोन द्यायला.
द्या इकडं.
अगं काय खालचा देऊ का
फरसाण घे. घ्यायची फरसाण घे इकडं.
ए, धर.
बावा. चॉकलेट नको मला.
इकडे.
ए दादा.
हो.
धरे.
खातो ना हो.
धर.
याला.
नको हा.
धर वाम्या. ही बाय फेक पायाखाली तोडून.
धरे.
गुलाब गुलाब कोणाला पटत?
धर, सगळ्या पोरांना वाटा धर.
काय ते देऊ
केक घ्या.
धर की दोन.
घेतो मी उद्या पुढा चांगला मोठा, तू टेन्शन नको घेऊ.
काय बघायचं
कुणी चिवाडलाय?
कुठला चिवडला?
बया, तुम्ही चिवडून चिवडून जाम करताव.
उलट वाटायचे असं. साईड साईड घेतलाय.
अय, आम्हाला
केक देऊ का अजून?
हं?
केक देऊ का अजून?
नको नको.
बरं झालं किवाडला आपण तर लय भारी केलाय.
अरे तरी पण नाही, हाताला लय लागलाय.
किवाडला
उठलं बा, कापला व्यवस्थित.
हा, किवाडला बिवाडला काय नाही.
भैया, मला क्रीम नाही आवडत नाही.
क्रीम काढ.
चांगला होता का केक?
लय भारी होता.
मी आता खाल्ला.
ए, तुला गुलाब आवडत?
नाही, मला लावत आहे बाबा, लय बेकार क्रीम लागते.